नमस्कार मी राजेशर एकशे त्रेपन्न देहसील जनतेचा मनसेचा उमेदवार आता मतमोजणी सुरू होती आतमध्ये आपले सगळे काउंटिंग एजंट सगळे आतमध्ये होते आणि त्यांना असं निदर्शन आलं की त्या मशीनमध्ये घोटाळा आहे त्याचं कारण एवढ्या त्यांच्यासमोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात एका मशीनला एकच सील होतं त्यांना विचारण्यात आलं एकच सील का तर त्या निवडणूक निघाधिकार हा एकच आवश्यकत त्यामुळे एक गोष्ट झाली प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही मशीनचं चार्जिंग नव्याण्णव टक्के काही मशीन चार्जिंग सत्तर टक्के काहीचं साठ टक्के अहो एवढ्या दोन दोन दिवस मशीन चार्जिंग नव्याण्णव टक्के कसा असू शकतो सगळ्यात मोठी गोष्ट मी जिथे राहतो माझं घर गर, माझ्या घरात चार मत माझी आई माझी मुलगी माझी स्वतः माझी पत्नी आणि मी तिथे आम्हाला काही बोलत पडतं म्हणजे माझ्या आईने किंवा माझ्या पत्नीनी किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही की मी स्वतःला मतदान केलं नाही अशा प्रकारचं सगळं आतमध्ये घोळ आहे गेले अनेक वर्ष आम्ही राजकारण काम करतोय या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवाय आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे आम्हाला बदल करायचा आहे पण मतदान गेलं कुठे प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ नऊ दहा मतं फक्त आणि आमचे कार्यकर्ते त्यांच्या खाती मतदा मिळाली असा घोळ आहे मी ज्या काउंटिंगमध्ये भट्टी एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण मत मांडा इलेक्शन बंद करून टाका अतिशय संताप आलेला आहे बंद करा इलेक्शन दरवर्षी हे होणार असेल ना अजिबात गरज नाही मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीन्स फ्रॉड निघालेले नंबर वेगळे तिकडे नंबर वेगळे आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा तरी हे लोक म्हणतात प्रोव्हिजन आहे असंच करावं लागेल आता ऑब्जेक्शन घेतलं तर ते आय एस ऑफिसर्स इज नॉट रेडी टू लिसन ऑल साहेब जर या गोष्टी होणार असेल ना तर ह्या लोकांना दर वेळ वेळ लागत असेल की ते तुमचाही वेळ जातो आमचाही वेळ जातो पक्ष पक्षाचा इझी घ्यायला लागले आपल्या पक्षाला हे नाही चालणार अजिबात खूप इझी घ्यायला लागली इलेक्शन कॅन्सल करा ते गणपत नगर मध्ये जिथे अजिबात कामं झालेली नाही तिथे लीड येतो तीन नंबर वॉर्डमध्ये जनकल्याणमध्ये तिथे मनिषताईना अजिबात येऊन दिलं नाही प्रचाराला येऊन दिलं नाही आम्ही प्रचार करून देणार नाही त्या मध्ये त्यांना लीड मिळतो कसा मिळतो हा उमेदवाराला तीन उमेदवाराच्या वन सिक्स्टी थ्री मध्ये दोनच मतदान का आई बहिणीची बायकोची घरातल्या आजूबाजूची लोकांची नाही मिळाली तीस वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत हेच केलंय हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन करताय आमचे टॅक्सचे पैसे घालवायचे आम्हाला धड रस्ते द्यायचं नाही काही द्यायचं नाही हिशोब इलेक्शन एक्सपेंडिचर कार्यालय त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाही आहेत अजिबात आज एक रूल लावतात दुसरा रूल लावतात यांचं इलेक्शन कमिशन प्रॉपर ट्रेन ट्रेनिंग नाही आहे ना अजिबात पोलिसांचा गैरवापर करतात हे लोक आय एस ऑफिसर खूप डॉमिनेटिंग आहे आणि आय डोंट थिंक शी शुड बी ऑन द टेबल तिने रिझाईन केलं पाहिजे अजूनपर्यंत असं नाही झालेलं कधी कुठल्या ऑफिसरला कुणी असं बोललेलं आहे पण मी ॲज अ पब्लिक म्हणते ती आय एस ऑफिसर शी शूड रिझाईन मला नाही माहिती की जर एवढ्या मोठ्या पोस्टवर आहे ना तर शी शूड शी शूड मेंटेन डिग्निटी नाही करत तिथे स्पष्ट मत आहे या सगळ्यामध्ये घोळ झालाय मनसेला मतदान माझ्या घरी चार मतदान दहा पैकी फक्त दोनच मतदान होईल चार चार पक्ष तीन तीन पक्ष एकत्र येऊन लढतात अरे हिंमत असेल तर आमची लढा ना मग दाखवतो तुम्हाला आमची काय ताकद आहे ती आम्ही जर ठरवलं ना तर इथून कुणाला बाहेर जाऊन टाकत ना शांत त्याच्यामुळे लोकशाहीला कलंक आहे आणि आम्हाला दुर्दैव वाटत जिथे जिथे आम्हाला जिथे जिथे आम्ही राहतो त्या ठिकाणी दोन दोन जास्त असा मत मला वाटतं एक्सप्लेन जर केलं तर बरोबर चला एक्सप्लेन करे असं थोडे होते एकाच्या घरात दहा दहा वीस वीस मतदान पीपीएच्या शाळा आहेत तिथे आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचं कार्यालय तिथे फक्त पाच मत लोक स्वतः बोलले या वर्षी की आम्ही मनसेला दिलेलं मत मग तिथे फक्त पाच करून आम्हाला सांगलं जनकल्याण नगर मध्ये मनसा चौधरी काय कॅम्पेन करायला नाही दिले तिथे फक्त लीड कसं काय येतात त्यांचं आणि आपके शिवसेने लोकांनी पण मनसेला मतदान केले ते मत दिले कुठे आणि यांच्याकडे काय रेस केलं तर डायरेक्टली बोलता तुम्ही धप्पासा आम्ही बरोबर टोटल तुम्ही मॅच करा बरोबर आहे बरोबर आहे हे कुठेतरी आम्हाला जस्टिस पाहिजे हे असं होत असेल तर काही यूज नाहीये एक मिनिट माझं ना आव्हान आहे सोशल मीडियामध्ये खूप पॉवर आहे जेवढी पॉवर आज प्रेसमध्ये प्रिंट मीडियामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण नाही ती पॉवर सोशल मीडियामध्ये लेट द पीपल नो व्हॉट इज गोईंग ऑन हिअर वॉट इज गोईंग ऑन विथ द डेमोक्रेसी ऑफ इंडिया लेट द पीपल नो नाव

अतिशय दुर्दवे लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही सगळ्यांनी रेकॉर्ट केलेलं मी स्वतःच सांगितलं की तिथे बसून का उभे आम्हाला जेल जेलभर टाकण्याची भाषा करतात सगळ्यापेक्षा म्हणतो आपण बाहेर पडूया आणि जे घडलंय सगळं ते चुकीचं आहे लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही या फेसबुकच्या माध्यमातून पुढे आलो त्याचं कारण की लोकांना कळू द्या की नेमकं काय घडतंय Namaskar, jai bintang mahasiswa